नमस्कार मैत्रिणींनो, Kiransewingeraवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी एक असाच नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे, ज्यामध्ये मी शिवलेले या जे ब्लाऊज आहेत ते तुम्हाला इथे मी दाखवणार आहे. आणि जे ब्लाऊज मी शिवलेले आहे ते साधे आहे, काही डिझायनरमध्ये आहे, काही आणि काही थोडीशी फक्त लेस वगैरे आणि बंद वगैरे लावलेले आहेत. तर ते ब्लाऊज मी तुम्हाला इथे दाखवणार आणि सोबतच त्या ब्लाऊजची शिलाई जी मी घेतलेली आहे तीसुद्धा तुम्हाला इथं सांगणार आहे. म्हणजे त्या लावणार आहे मी त्या ब्लाऊजची शिलाई, अजून कस्टमरला दिलेले नाही आहे. मग जी मला त्यांना शिलाई सांगायची आहे ती मी तुम्हाला इथे सांगणार आहे की प्रत्येकी ब्लाऊजची शिलाई इथे काय आहे. तर आता चला व्हिडिओला सुरुवात करू. तर सर्वात अगोदर माझ्याकडे हे एक असं एक ब्लाऊज आहे, साधं आणि एक सिंपल, म्हणजे त्याला फक्त अस्तर वापरलेला आहे आणि दोन्हीकडूनही सिंपल असे दोन गळे आहे. तर तुम्ही बघू शकता. तर हे एक ब्लाऊज आणि त्यानंतर जे आहे हे एक ब्लाऊज आहे, त्याला फक्त मी अशी एक सिंपलमध्ये लेस लावलेली आहे आणि जो समोरचा गळा आहे तो सुद्धा सिंपलमध्ये आहे. आणि तुम्ही वाटलं या ब्लाऊजची फिनिशिंगसुद्धा इथे आतमध्ये बघू शकता, व्यवस्थित असे कस्टमरला बसेल आणि आवडेल याप्रमाणे जे आहे आपले ब्लाऊज इथं शिवलेले आहेत. तर याच ब्लाऊजचे व्हिडिओ जे आहे माझ्या चॅनलवरती अपलोडसुद्धा आहे, ते सुद्धा तुम्ही बघा. आणि नेक्स्ट जे ब्लाऊज आहे ते आहे हे, आणि हे आहे पॅडेड ब्लाऊज. तर आणि याच्यात ज्या स्लीव्ज आहेत त्या आहेत लॉंग आणि सिंपल आहे, गळाही ते गोल आहे, सिंपल आहे आणि पॅडेड आहे फक्त. आणि याच्यानंतर जे नेक्स्ट ब्लाऊज आहे ते आहे हे थोडं याचं जे आहे डिझायनर ब्लाऊज होतं, तर त्यालाच मी एक असा वेगळा शेप देऊन चांदणी म्हणतो आपण त्याला, त्याचा शेप देऊन याला एक लेस अशी लावलेली आहे आणि बंदसुद्धा याला तयार केलेले आहे. आणि तुम्ही बघू शकता हे जे बंद आहे मी हे तयार केलेले आहे याला. आणि जो समोरचा गळा आहे तो सिंपल असा आहे. आता जे नेक्स्ट ब्लाऊज आहे ते आहे एक वेल्वेटचं ब्लाऊज आणि हेही सिंपल आहे, पण याला मागून थोडासा पान शेपमध्ये जे आहे मी शेप दिलेला आहे याला, आणि एक लेस आणि दोरी वगैरे याला लावलेली आहे. आणि त्याचे जे लटकन्स आहेत तेही तुम्ही ते बघू शकाल, एकदम असे सुंदर असे आणि सिंपल आहे, जास्त असे हेवीसुद्धा नाही आहे, सिंपलमध्ये जे आहे याचे जे लटकन्स तयार झालेले आहेत. त्यानंतर हे एक परत वेल्वेटचंच ब्लाऊज आहे, जे की साधंच आहे आणि गोल गळ्यामध्येच आहे आणि जो मागचा गळा आहे तोही गोल आहे, फक्त याला बंद आणि लेस लावलेली आहे मॅचमध्ये. त्यानंतर जे आहे एक हे डिझाईनचं आहे, म्हणजे याची जी बॅक पूर्ण डिझाईन होते बॅकमध्ये तर ते त्याला एक असं म्हणजे सिम्पल असा गोल शेप न देता आता हे जे नवीन ब्लाऊज असतात ना हे फक्त समोरच्या गळ्यासाठी असतात आणि मागचा गळा जर म्हटला तर डीप असतो, तर हा याचा जो असतो तो डीप गळा होऊ शकत नाही आणि हे समोरूनसुद्धा कस्टमर टाकत नाही, म्हणून काही ॲडजस्टमेंट करून याला मी असं याला शेप दिला आहे बोटनेकमध्ये आणि बाजूला जे आहे त्याला लेस लावून असं कंप्लीट लुक दिलेला आहे. तुम्ही बघू शकता हे ब्लाऊज तर या पॅटर्नमध्ये. आणि याच्या ज्या स्लीव्ज आहे या छोट्या आहे पण यालाही थोडीशी डिझाईन होती. आणि यानंतर जे आहे हे जे नवीन ट्रेंडिंग स्लीव्ज आहेत तर ह्या अशा प्रकारे आणि याचा जो शेप आहे तो सुद्धा असा सुंदर असा चांदणी शेपमध्ये आहे आणि यालाही अशा स्लीव्ज आणि आतूनसुद्धा आपल्या ज्या साध्या स्लीव्ज असतात त्यासुद्धा याला लावलेल्या आहे. आणि मागून जो आहे थोडासा पान शेपमध्ये गळा दिलेला आहे. आणि नेक्स्ट जे ब्लाऊज आहे ते आहे हे, आणि हे सुद्धा खूप असं मला खूपच आवडलं हे ब्लाऊज, कारण हे पण डिझायनरमध्ये होतं आणि याला हे जे आहे समोरची डिझाईन असते पण कस्टमरला समोरून नको होतं, हे मागून टाकायचं होतं, म्हणून याला काहीतरी विचार करत असं डिरेक्टली जसं आहे तसा शेप न कापता मी याला असं व्यवस्थित मध्यावरती येऊन जे हाफ हाफ दोन्हीकडे केलं आणि व्यवस्थित असं मागं फक्त आपल्या बॅकला लुक येईल असा शेप देत याला मस्त असा जसा आपला गळा होता पान शेपमध्ये थोडासा त्या शेपमध्येच करत याला व्यवस्थित असं करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकताल याला आणि खूपच सुंदर दिसतं हे ब्लाऊज. आणि याला जे आहे ह्याच इथे स्लीव्ज तर आणि समोरून जे आहे हे सिंपल आहे, कटोरीचं ब्लाऊज आहे. तर आता याची तुम्हाला शिलाई सांगायची म्हटली तर हे जे ब्लाऊज मी तुम्हाला मागून दाखवलं आहे तर याची जी आम्ही जिथे राहतो तर याची 100 रुपये जी शिलाई असते ती या ब्लाऊजची 100 रुपये शिलाई आहे. अस्तर जे असतं ते कस्टमरचंच असतं, आपण फक्त शिलाई करायची. तर या ब्लाऊजची शिलाई राहणार आहे 100 रुपये. आता जे नेक्स्ट ब्लाऊज आहे हे वालं डिझायनर स्लीव्जवालं, या ब्लाऊजची शिलाई राहणार आहे 150 रुपये. आता जे हे ब्लाऊज आहे जे मी याला बोटनेक वगैरे तयार केलेलं आहे याचीही शिलाई राहणार आहे इथे 150 रुपये. आणि जे हे सिम्पल आणि फक्त याला लेस वगैरे लावून मी ते तयार केलेलं आहे तर या ब्लाऊजची शिलाई राहणार आहे 120 रुपये, म्हणजे 10 रुपये जे आहे एक्स्ट्रा लेसचे आणि 10 रुपये जे आहे बंदाचे वाढतात. आणि त्यानंतर जे आहे हे वालं, तर याचेही 120 रुपये लेस आणि बंदचे. त्यानंतर जे आहे हे वालं ब्लाऊज, तर याचेसुद्धा इथे 120 रुपयेच होणार लेस आणि बंदाचे. शेप जो आहे तो आपण ॲडजस्ट करून घेऊ शकतो. आणि त्यानंतर जे आहे हे वालं पॅडेड ब्लाऊज, तर याचे 170 रुपये घेतो इथे. तर हे पॅडेड आहे, तर पॅडसुद्धा आपलेच असतात, तर लावायचे फक्त आपले वरचे असतात, म्हणजे 170 रुपये जे आहे या पॅडेड ब्लाऊजचे आहेत. त्यानंतर हेही एक सिम्पल ब्लाऊज तुम्हाला दाखवलेलं होतं की त्याला फक्त लेस लावलेली आहे, त्याचे 110 रुपये जी शिलाई आहे ती आहे. आणि हे जे सिम्पलमध्ये आहे याचीसुद्धा 100 रुपये शिलाई आहे. तर या प्रकारे जे आहे आमच्या इथे शिलाई घेतात. तर ही शिलाई तुम्ही सांगू शकाल की ही कमी आहे की व्यवस्थित आहे की जास्त आहे. तर तुम्हाला जे वाटत असेल तर कमेंटमध्ये सांगा, म्हणजे कमेंट करा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी समोर आता असेच ब्लाऊजचे वेगवेगळ्या प्रकारचे मी व्हिडिओ टाकणार आहे. माझं चॅनल नुकतंच सुरू झालेलं आहे, तर व्हिडिओ टाकत राहणार आहे, तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आणि भेटूया उद्यानंतर एका वेगळ्या व्हिडिओमध्ये.